राज्यभरातील निवासी व्यावसायिक इमारतींमधील उद्वाहन म्हणजेच लिफ्ट, सरकते जिने यांना कालबाह्यता तारीखच नसल्याची धक्कादायक माहिती पुढे आली आहे. कारण नव्या उद्वाहक कायद्याची नियमावली 8 वर्षांपासून रखडली आहे. भरीस भर म्हणून 1.5 लाख नोंदणीकृत लिफ्टची तपासणी दोनच निरीक्षक करतात, तर 3 लाख विनापरवाना लिफ्टची तपासणीच होत नसल्याचे स्पष्ट झाले आहे. मानवी वापरातील उपकरणांची कालबाह्यता तारीख निश्चित केलेली असते. वाहनांचीही 15 वर्षांची फिटनेस चाचणी होते. अशी वाहने भंगारात जातात, मात्र लिफ्टची एक्स्पायरी डेट ठरवण्यात आलेली नाही. महाराष्ट्र उद्वाहक सरकते जिने मुव्हिंग वॉक कायदा 2017ची नियमावली अजून अंमलात आली नसल्याने त्याबाबत स्पष्टता नाही. धोकादायक लिफ्टची यादीही तयार झालेली नाही. कोणत्याही नवीन लिफ्टला परवानगी देण्याची, जागेवर जाऊन वार्षिक तपासणी करण्याची जबाबदारी ऊर्जा विभागाच्या अंतर्गत असलेल्या लिफ्ट इन्स्पेक्टर कार्यालयाकडे आहे. हे कार्यालय मुंबईतील चेंबूरमध्ये आहे. मात्र परवान्याचे आणि तपासणीचे अधिकार मुंबईतील दोनच निरीक्षकांकडे आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.